महिला आयोग या जबाबदार पदावर जी व्यक्ती बसली ती वैष्णवी हगवणे प्रकरणात सुद्धा चुकीच्या भूमिका घेत आहेत. अरे, प्रसिद्धीची हौस कशासाठी आहे? तुम्ही लोकांची सेवा करण्यासाठी तिथं बसलाय, महिलांच्या हक्क अधिकारांसाठी तुम्ही तिथं बसलाय, महिलांच्या तक्रारीकडे तुम्ही लक्ष देत नाही आणि तुमची गरज नाही तिथं पोलिसांसारखं तपास करायची किंवा न्याय निवाडा करायची. तुम्ही पोलिसांना सांगितलं पाहिजे की तिथं जाऊन तुम्ही बघा, योग्य तपास करा, रिपोर्ट पोलीस आयुक्त, अधीक्षक किंवा मग आयोग राज्य सरकारकडे पाठवा. पण तसं होताना दिसत नाही आणि अजित पवार सगळं गप्प बसून सहन करतायत. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? अजित पवारांना महिलांच्या वारंवार अत्याचाराच्या किंवा आत्महत्येच्या, बलात्काराच्या, छळाच्या, कौटुंबिक त्रासाच्या, जाचाच्या घटना घडत असून सुद्धा त्यांच्याकडं वाटून आलेलं महिला आयोगाचं अध्यक्षपद अजितदादा तुम्ही अशा पद्धतीनं लोकांच्या कुटुंबाची तिच्या म्हणजे मृत्यू पावल्यानंतर, मेल्यानंतर तिची जर अवहेलना करण्यासाठी वापरणं असाल, हे चुकीचं आहे. महाराष्ट्राचीच काय, देशाची सुद्धा संस्कृती आणि परंपरा काय सांगते? मेल्यानंतर सुद्धा एखाद्या व्यक्तीबद्दल वाईट बोलू नये. जर तपासाचा भाग असेल तर ती अधिकारी त्याच्यामध्ये काय भूमिका घ्यायची, खरं काय खोटं काय तपासातून पुढे येऊ द्या.